या उदाहरणामध्ये देखील सर्वात अगोदर आपण दिलेली जी समीकरणे आहेत ती लिहून घेऊयात आणि त्यांना नंबर देऊयात. तर पहिलं जे समीकरण आहे ते आहे पाच एम वजा तीन एन बरोबर एकोणीस, हे आहे पहिलं समीकरण. आणि एम वजा सहा एन बरोबर वजा सात हे आहे दुसरं समीकरण. दोन्ही समीकरणांचा जर आपण विचार केला तर दोन्ही समीकरणांमध्ये कोणत्याही चलाचा सहगुणक समान नाही. पहिल्या समीकरणाला जर आपण दोनने गुणाकार केला तर जे वजा तीन एन आहेत त्याला आपण वजा सहा एन करू शकतो. म्हणून इथे लिहायचं आहे समीकरण एकला दोनने गुणू. तो गुणाकार केल्यानंतर काय होईल बघा, दोन गुणिले पाच एम झाले दहा एम, दोन गुणिले वजा तीन एन तर ते झाले वजा सहा एन बरोबर एकोणीस गुणिले दोन, उत्तर आलं अडतीस. हे झालं आपल्याला मिळालेलं तिसरं समीकरण. तर इथे काय झालं, समीकरण एकचं आपण समीकरण तीन केलेलं आहे, त्यामुळे आता पुढे आपण समीकरण दोन आणि तीनचा विचार करूयात. तर इथे काय होईल, तर समीकरण तीन मधून जर समीकरण दोन वजा केलं तर हे जे वजा सहा एन आहेत त्याचं आपण निरसन करू शकतो. म्हणून समीकरण तीन मधून समीकरण दोन वजा करू, म्हणून दहा एम वजा सहा एन बरोबर अडतीस. त्यामधून जर दुसरं समीकरण वजा करायचं असेल तर ते अगदी त्याच्या खालोखाल लिहावं लागेल, जे आहे एम वजा सहा एन बरोबर वजा सात. वजाबाकी करायची आहे म्हणून वजाबाकीचं चिन्ह द्यायचं. त्यानंतर वजाबाकी करताना आपण जे दुसरं समीकरण लिहिलेलं आहे त्याच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल करायची. एम होतील वजा एम, वजा सहा एन होतील अधिक सहा एन आणि वजा सात होतील अधिक सात. दहा एम वजा एक एम उत्तर आलं नऊ एम. त्यानंतर वजा सहा एन आणि अधिक सहा एन कट झालं, ते निघून गेलं, त्याला लिहायची गरज नाही. बरोबरचं चिन्ह सदोतीस अधिक सात उत्तर आलं पंचेचाळीस. म्हणून एम बरोबर हे पंचेचाळीस जसेच्या तसे लिहिले आणि हे जे नऊ एम आहेत त्यापैकी नऊ बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते भागिले नऊ झाले. म्हणून एम बरोबर इथे नऊने पंचेचाळीसला भाग द्यायचा आहे, नऊ एके नऊ आणि नवा पाचा पंचेचाळीस, म्हणजेच एमची आपल्याला किंमत मिळणार आहे इथे पाच. एमची जी किंमत मिळाली त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊयात.
तर इथे दोन चलांपैकी एका चलाची आपण किंमत मिळवलेली आहे. मग दुसऱ्या चलाची किंमत मिळवण्यासाठी ह्या मिळालेल्या किमतीला आपण वरीलपैकी कोणत्याही एका समीकरणात ठेवूयात. तर ही किंमत आपण समीकरण दोन मध्ये ठेवूया. तर इथे लिहायचं आहे एम बरोबर पाच ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. म्हणून समीकरण दोन अगोदर लिहून घ्यायचं आहे. एम वजा सहा एन बरोबर वजा सात. एमची किंमत आहे पाच, मग ती पाच किंमत मांडूयात. पाच वजा सहा एन बरोबर वजा सात, म्हणून वजा सहा एन बरोबर वजा सात आणि हे जे अधिक पाच आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते देखील वजा पाच होतील. म्हणून वजा सहा एन बरोबर वजा सात वजा पाच, दोघांचंही चिन्ह समान आहे, ते चिन्ह पुढे येईल आणि दोन्ही संख्यांची बेरीज होईल. सात आणि पाच यांची बेरीज झाली बारा, त्यामुळे उत्तर मिळालं वजा बारा. म्हणून एन बरोबर वजा बारा आणि हे जे वजा सहा आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर ते छेदाच्या ठिकाणी जातील, म्हणून वजा सहा छेद झाले. तर इथे काय होईल, तर दोन संख्यांचा भागाकार आहे, दोन्ही संख्या वजा आहेत, ऋण आहेत, त्यामुळे ते वजा चिन्ह निघून गेलं. त्यानंतर सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, एनची किंमत आपल्याला दोन मिळाली, ती लिहून घेऊयात. एन बरोबर दोन. मिळालेल्या किमतीला आपण बॉक्स तयार करून घेऊया. दोन्ही चलांची किंमत आपण शोधलेली आहे आणि हीच किंमत दिलेल्या समीकरणांची उकल आहे, म्हणून कंसात लिहायचं आपण एम एन बरोबर एमची किंमत अगोदर लिहूयात जी आहे पाच कॉमा एनची किंमत दोन कंस पूर्ण, ही समीकरणांची उकल आहे. जर हे उदाहरण तुम्हाला समजलं असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.